Yo, SC42 in the house. Nashik गुन्हेगारी विषय. जिल्हा याच्या पुढे आम्ही अशी गुन्हेगारीची रील काढणार नाही. आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली. कोणी अशी गुन्हेगारीची रील काढू नये अशी आमची विनंती आहे सर्वांना. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा. आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली, आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा. आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी